नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण पाठीमागे बघता, आपल्या पाठीमागे जो डोंगर आहे तो मांगीतुंगी मांगी तुंगीचा ट्रेक करणार आहोत आपण.
मागे मागे
तर चला, कशा पद्धतीने ट्रेक असेल या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. त्यावेळी व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा संपूर्ण टीम आहे आपली. पण इथं गाडी पार्क केलेली आणि आपण आता चाललोय वरती शिखराकडे. आपल्याला वरती चढण्यासाठी रजिस्ट्रेशन करावं लागतं. आपल्याला वीस रुपये पर व्यक्ती अशी पावती बनवावी लागते. चला पावती बनवून घेऊयात आपण, लगेच चढायला सुरुवात करूयात.
तर झिरो चार एक्कावन्न शहात्तर
सत्याहत्तर झिरो चार.
एकावन्न सदोतीस.
फायनली आपण पावती घेऊन आणि ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे.
अरे हो हो अरे
चला लवकर चला, ट्रेक करा.
एक एकाने चला.
आपले अरुण भाऊ आहेत, संजय शंकर आहे मागा, आणि आपले विजय पद्मिरे आणि आपले अजित भाऊ.
अरे आम्ही येऊ ना. कुठं काय आहे?
चला ट्रेकिंगला सुरुवात झाली. आपण बघूया किती तासामध्ये ट्रेक आपण कंप्लीट करतोय.
दोन्ही करायचे ना का?
इथले लोक सांगतात चार तास लागतील तुम्हाला. बघूयात आपल्याला किती तास लागतात. चला जोरात पळा आता. बर बरंचसं वरती चढायचं आपल्याला. हॅलो, इथं काय हौद केलाय, बाकी कचरा आहे. पहिल्याच टप्प्यावरती आल्यानंतर आपल्याला सुंदर सुंदर अशा मूर्ती बघायला भेटतात. अगदी दिगंबर जैन यांच्या कोरीव रेखीव अशा या मूर्ती आहेत आणि खूप सुंदर असे संदेश पण इथे दिले आहेत. तथागत गौतम गौतम नाही आहे ना. हो, फायनली आपण निम्मा ट्रेक कंप्लीट केलेला आहे. आपले तीनच सवंगडीवरती आलेले आहेत, बाकी चार जण खालीच आहेत, अजून काही दिसू नाही राहिले. तर चला आपण निम्मा ट्रेक कंप्लीट केला. अजून आपला बरेचसं पर्वत सर करायचं लागेल. आपण इकडे वरती जायचं अजून आपल्याला. तसंच इकडं मागं भगवान ऋषभदेव यांची मूर्ती इकडे पाठीमागं. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अजून या वरती जायचं इकडे आपल्याला. ते मित्र तर काही दिसून नाही राहिलं आपल्याला. एवढं आपण सर करून आलेलो खालून अर्धा टप्पा झाले. आपण इथं गाडी पार्क केली होती. आपले मित्र येतात खाली आहे बघा. एक कॅब पशी इथं आपले मित्र घेतं. चला आपल्याला बरंचसं अजून कंप्लीट करायचं आहे. इकडं समोर तुंगी शिखर आहे, तिकडं पण जायचं आपल्याला. ते इकडनं गाडीनं आली असेल ना ते.
त्याला काय, त्याला माहिती आहे मी मी असा आता गेलो.
तर इथून आपण लिफ्टने जाऊ शकतो. हे बघा, हे बिना लिफ्ट का बंदर है. हम पर अटैक करने वाला था ये.
लगेच फालतू काम.
या हे बघा, संपूर्ण डोंगर कापलेला आहे आणि आपल्याला ही मूर्ती बघायला भेटली. मागे ऋषभदेवांची मूर्ती आहे बघा, भली मोठी मूर्ती. खूप कोरीव काम करून ही मूर्ती घडवलेली आहे. संपूर्ण खडक तोडलेला आहे. खूपच आखीव आणि रेखीव असं काम आणि खूपच उंचावरती आपण बघा किती सुंदर असं कोरलेलं आहे. ते खालून आपण वरती आलेलो आहे. इकडनं आपण आलेलो आहोत, समोर आपल्याला जायचं आहे. आपण मांगी तुंगीच्या ट्रेकला सुरुवात केली आहे. आपली राहिलेली पब्लिक पण आलेली आहे. विजय शंकर सांबा सगळे आलेच. आता आपण जाणार आहोत वरती या डोंगरावर. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, वरती काय ते आपल्याला बघायचं आहे. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला खूपच वरची चढाई आता.
Great all of
चार जण आपले आले, दोन मात्र मागं मित्र राहिलेत आपले. बघा जागीच वरती चढायचं आपल्याला.
चला बाबू सुरुवात चांगली सुरुवात झाली.
सुनील आणि अजित भाऊ चढायला सुरुवात केलेली.
गोविंद पांडे गोविंद पांडे काळा दिसत थोडं थोडं खायचा.
त्याच्यात बस इतक्या पायऱ्या आपण चढून आलोय
बर सर आहेत काय? बर मामा आहेत
आणि समोर बघायचं तर आपल्याला तितक्याच पायऱ्या चढायच्या बाकी आहेत.
Dixon
तर चला फायनली ट्रेक आपल्याला complete करायचाच आहे आज.
Dixon Green Private Limited C E O.
तर बघू कशा पद्धतीने कंप्लीट करतोय आपण.
Hello, इकडनं काशावरून गाडी निघणार आहे.
तर अजून आपल्याला इतकं सर करायचं आहे वरती शिखर ट्रेक करायचा आहे.
हा
हा मांगी तुंगी मधला तुंगी का मांगी कोणता तरी एक आहे, हा आपल्याला सर करायचा ट्रेक.
हो हो, अहो लय जबरदस्त आहे, लय जबरदस्त प्रोग्राम.
जर तुम्ही ट्रेकिंग करणार असाल तर नक्की इथे या डोंगरावरती ट्रेक करायला या मित्रांनो.
हा लय काय पूर्ण देशात नाही का नाही?
जैन मंदिर आहे इथं, ऋषभदेव यांचं आहे.
हा मग येणार दे ना तुम्ही त्यांच्या बरोबर. हो ते तो दोघे तिघ दोघे तिघे जण ते दोघे तिघे जण ते
खूपच सुंदर असा ट्रेक आहे हा आणि हा ट्रेक आपल्याला कंप्लीट करायचा आहे. बघा इथं चरण आहेत, या चरण स्पर्श करून पुन्हा एकदा एका सुळका आपल्याला चढायचा आहे.
उद्या संध्याकाळी रिटर्न. चालेल चालेल, या या.
चला वरती जाऊन बघूयात. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा आणि कशा पद्धतीने वरती काय वातावरण आहे, कसा ट्रेक होतो आपला ते बघण्यासाठी मात्र तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर फायनली आपण ट्रेक कंप्लीट केलेला आहे आणि वरती पोहोचलेलो आहोत. आपल्या पाठोपाठ अरुण आलाय, शंकर आलाय आणि सुनील पुढे गेलेला आहे. मागे राहिले तो विजय आणि संजय, त्यांचा काही तपास नाही मागं. आता आपण यावरती सुळक्याजवळ आलोय. तेव्हा सुळका खालून तुम्हाला दाखवलं होता. आता बघूया वरती काय अजून बघायला भेटतं आपल्याला. सुळक्याच्या भोवती प्रदक्षिणा मारायची मला वाटतं, राऊंड इकडनं.
इकडून ना
चला राऊंड मारूयात.
लांब आहे का? लांब म्हणजे त्याला अंतर आहे.
चला किती अंतर आहे बघूयात.
त्यासाठी त्यापेक्षा जास्त आहे.
अरे मस्त, चौघजण आपण आलेलो आहोत. आणि वरती पाहू शकता तुम्ही खूपच उंच कडा आहे. या कड्याच्या खालून आपण चाललोय. एकदम थंडगार हवा आहे. ते टोकाला बसू ना, थोडं नजारा पाहायला भेटेल.
तिकडे चला, तिकडे चला.
ते चल ना, ते टोकाला बसू.
आणि तिकडे ऊन आहे, ऊन आहे तिकडे.
तर आपण तुंगी डोंगरावरती वरती आल्यानंतर आपल्याला भरपूर साऱ्या गुफा दिसतील, मंदिरं दिसतील. हे बघा, माकड पण भरपूर आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे आपण आपल्या बॅगी काही असतील तर सावधगिरीने वरती आलं पाहिजे मित्रांनो. हे बघा, आपले सुनील भाऊ पुढे चाललेले आहेत, त्यांच्या मागं आपण चाललेलो आहे. आणि का इथे गुफा आहेत, त्यांना टाळं लावलेले आहेत मित्रांनो. हे बघा, प्रवेश बंदी आहे, म्हणजे आपल्याला बाहेरूनच बघावं लागेल. अनेक मूर्ती इथं आहेत मित्रांनो. ध्यान साधनेच्या अवस्थेमध्ये मूर्ती बघायला भेटते. अनेक असे बोर्ड आहेत. हे बघा, लॉक लावलेले आहेत. आणि आतमध्ये गुफा आहे. गुफामध्ये अनेक मूर्ती आहेत, त्यांच्यावरती नावं पण आहेत मित्रांनो. चंद्रा अशी गुफा आहे इथं, त्याच्यावर भरपूर अशी नावं आहेत. आणि अनेक मूर्ती आपल्याला या पर्वताच्या जेव्हा आपण फेरी मारतो त्या फेरी दरम्यान आपल्याला अनेक मूर्त्या इथं बघायला भेटतील मित्रांनो. तर भारी असा ट्रेक आहे मित्रांनो, अवश्य तुम्ही येऊ शकता. या आतमध्ये भरपूर साऱ्या मूर्ती आहेत. तसंच आपण डोंगराला जेव्हा फेरी मारतो तेव्हा अनेक मूर्त्या इथं कोरलेल्या आहेत. हनुमान असेल, बजरंग बलीच, शंकर, अशा आपल्या देवांच्या पण मूर्ती आहेत मित्रांनो. जैन तीर्थ तीर्थंकरांच्या तर आहेतच. आणि वरतून वातावरण मित्रांनो खूप भारी आहे. आपले अजितभाऊ हे वातावरण निहाळताना. आणि मध्ये मध्ये पाण्याचे टाके पण आहेत. या इथं पशु पक्षी माकडे आहेत, त्यांच्यासाठी हे पाणी आहे मित्रांनो. खूप खोल असं दिसतंय. वरतून आपल्याला काही नजर पोहोचत नाही, खाली काळं काळं दिसतंय सगळं. आणि खूप थंड असं पाणी आहे मित्रांनो. <clears throat> थोडीशी घाण झालेली आहे त्याच्यामध्ये. आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला अशा पायऱ्या आहेत. पायऱ्याच्या बाजूला तटबंदी आहे, कारण खाली खूप मोठा कडा आहे. परत मागच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला इथे एक गुफा दिसते मित्रांनो. <clears throat> या गुफेमध्ये पण आपल्याला बऱ्याचशा मूर्त्या दिसतात मित्रांनो. तेव्हा पूर्ण जाळी आहे आणि याच्या आतमध्ये एक माकड गेलेले आहे, काहीतरी तांदूळ वगैरे काहीतरी खात आहे ते. तेव्हा पूर्ण कंपाऊंड केलेले. इथं हा दरवाजा सुनील भाऊनी खोललेला आहे. इथं पण आपल्याला भरपूर साऱ्या मूर्त्या बघायला भेटत आहे. बघा, माकड तांदूळ खात. अशा स्तब्ध अवस्थेमध्ये हे गुफा आहे. पंचबाल बालयती भगवान, पंचबालयती भगवान असं या मूर्त्यांचं इथं नाव आहे. अशा मस्तपैकी गुफा कोरलेल्या आहेत मित्रांनो. तर फायनली आपला ट्रेक कंप्लीट झाला आहे. आम्ही पाच जणांनी ट्रेक कंप्लीट केला.
दोन जण मात्र काही कंप्लीट करू शकले नाही, अजून यायचं बाकी.
चला.
चला तर मित्रांनो, असा होता आपला ट्रेक. तर कसा ट्रेक वाटला नक्की कमेंट करून सांगा. अजून आपल्याला खूप खाली उतरायचं, शेवटला जायचं अजून. चला, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.